महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एका मराठी सिनेमाचा सेट. नायक, खलनायक, साईड हिरो, खलनायकाचे मित्र, टायमिंगवर टाकलेले ट्विस्ट, सगळं यात असतं. सत्तेत असलेल्या महायुतीच्या तीन प्रमुख पक्षांमध्ये भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सारं काही आलबेल नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्यानं या तीन पक्षात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. नेते मंडळींना आपापल्या गोटात खेचण्यासाठी चढाओढ सुरू झाली आहे आणि याच सगळ्या गदारोळात आता उपमुख्यमंत्री eknath shinde यांनीच Damage Control operation सुरू केलं. राज्यातलं mahayuti sarkar म्हणजे तीन पक्षांचं कॉम्प्लिकेटेड लग्न. devendra fadnavis भाजपचे मोठे बॉस, ज्यांच्याकडे डोकं शांत ठेवून खेळी खेळण्याचं कौशल्य. eknath shinde बंडखोरी करून मुख्यमंत्री झालेला माणूस, ज्यांचं राजकारण म्हणजे आपल्याच लोकांना खुश ठेवणं. आणि ajit pawar अनुभव, मोठं नेटवर्क आणि शेतकऱ्यांवरती पकड असलेला नेता. तीन पक्ष एकत्र सत्तेत आहेत खरे, पण मित्रांनो, घरातल्या लग्नातही कधी कधी काटा येतो तसाच इथं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहे. हे म्हणजे पुढच्या काही मोठ्या युद्धाची रिहर्सल. म्हणूनच बीजेपी, शिंदे गट आणि ajit dada तिघेही आपापल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना जोडायला लागले. इथंच सुरू होतो खेळ नाराजीचा आणि डॅमेज कंट्रोलचा. राजकारणात नाराज नेते नेहमीच असतात, पण ही नाराजी जेव्हा उघडपणे समोर येते तेव्हा पक्षप्रमुखांना ती गांभीर्यानं घ्यावी लागते. एकनाथ शिंदेंच्या बाबतीत हेच घडलं. गेल्या काही दिवसांपासून नाराज असलेले माजी मंत्री tanaji sawant यांना बोलावून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न शिंदे यांनी सुरू केला. हा प्रयत्न म्हणजे शिंदेंची एक नवी खेळी आहे, जी यशस्वी होणार का याची उत्सुकता आता वाढली. नऊ महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत धाराशिव जिल्ह्यातील परांडा विधानसभा मतदारसंघातून माजी मंत्री tanaji sawant यांनी निसटता विजय मिळवला होता, पण त्यानंतर त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. तेव्हापासून ते नाराज होते. सावंत यांनी आपली नाराजी उघडपणे दाखवून दिली. ते ना मतदारसंघात दिसत होते ना शिवसेनेच्या कुठल्या बैठकीला त्यांची हजेरी होती. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला धाराशिव जिल्ह्यात निवडून आलेला एकमेव आमदारही नाराज असल्यानं शिंदे गटाला तिथे मोठा फटका बसण्याची शक्यता होती. ही नाराजी केवळ सावंत यांच्यापुरती मर्यादित राहिली नाही. सोलापूर जिल्ह्यात tanaji sawant यांचे बंधू आणि शिंदे गटाचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी थेट रामराम ठोकला. शिवाजी सावंत यांनी तर थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेऊन भाजपमध्ये प्रवेश करण्याची तयारी सुरू केली होती. सावंत कुटुंब शिंदे सेनेवर नाराज असल्याचं यातून स्पष्ट झालं होतं. tanaji sawant यांची नाराजी शिंदेंसाठी डोकेदुखी ठरली असताना त्यात आणखी एका नव्या नाट्यमय घटनेची भर पडली. परांडा तालुक्यातील tanaji sawant यांचे प्रतिस्पर्धी असलेले माजी आमदार राहुल मोटे यांनी नुकताच sharad पवारांच्या राष्ट्रवादीतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळे आता महायुतीमध्येच tanaji sawant यांच्या प्रतिस्पर्ध्याला संधी मिळाली.
एकंदरीत शिंदे यांना धाराशिव आणि सोलापूर या दोन जिल्ह्यांमध्ये tanaji sawant यांच्या नाराजीचा फटका सहन करावा लागत आहे. त्यात आता परांड्याच्या राजकारणाची समीकरणं बदलण्यापूर्वीच शिंदे यांनी Damage Control करण्याची पावलं उचलली. काही दिवसांपूर्वी पुण्यात एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्यानंतर eknath shinde यांनी tanaji sawant यांच्या घरी जाऊन त्यांची अचानक भेट घेतली होती. यावेळी या दोन नेत्यांमध्ये बंद दाराआड तासभर चर्चा झाली, पण एवढ्यावरच शिंदे थांबले नाहीत. त्यांनी पुन्हा एकदा tanaji sawant यांना मुंबईला बोलावून घेतलं आणि सविस्तर चर्चा केली. या दोन्ही बैठका म्हणजे शिंदेंनी tanaji sawant यांची नाराजी दूर करण्यासाठी केलेला एक मोठा प्रयत्न होता. येत्या काळात सावंत आपली नाराजी दूर ठेवून पुन्हा एकदा कामाला लागणार का याची उत्सुकता शिगेला पोहोचली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीतील तिन्ही पक्ष आपापल्या नेत्यांना बळ देण्याचं काम करत आहेत. राजकारणात भेटी झाल्या की लगेच बाहेर अफवा पसरतात. कुणी म्हणतं सावंतांना पुन्हा मंत्रिपद मिळेल, कुणी म्हणतं नाही राव फडणवीस यांनी सावंत घराण्याला आपल्याकडे खेचलंय, तर कुणी म्हणतं हे Damage Control नाही तर बुद्धिबळाची चाल आहे. राजकारणात नाराजी हा शत्रू आहे. नेता खुश ठेवला नाही तर त्याचे हजारो कार्यकर्ते चिडतात. शिंदेंना ही गोष्ट समजली म्हणून ते स्वतः सावंतांच्या दारात गेले. पण खरी गंमत अशी आहे, सावंतांची नाराजी फक्त मंत्रिपदापुरती आहे का की बीजेपीच्या आकर्षणामुळे ते तिकडे वळणार? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर निवडणुकीच्या निकालात मिळेल. शेवट एक वाक्य लक्षात ठेवा, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक मोठा बुद्धिबळाचा डाव. आज शिंदे Damage Control करतायत, उद्या फडणवीसांना करावं लागेल, परवा अजितदादांना करावं लागेल. कारण मित्रांनो, इथं कोणी कायमस्वरूपी मित्र नसतो, कायमस्वरूपी शत्रू नसतो, फक्त कायमस्वरूपी हितसंबंध असतात. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.